KALYAN पश्चिम येथील प्रबोधनकार ठाकरे सरोवर काळा तलाव इथं सध्या निदर्शनास येत असलेल्या अस्वच्छतेमुळे कामात हलगर्जीपणा करणाऱ्या कंत्राटदारास नोटीस बजावण्यात आली आहे, अशी माहिती डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिली आहे.
आपण काळा तलाव एका कॉन्ट्रॅक्टरना दिलं होतं, त्यांची AMC त्यांच्याकडे होते आणि त्यामध्ये काही उत्पन्नाचे जे सोर्स होते ते त्यांनी तिकडे चालवायचे होते. इनिशियल काळात कुठल्या पद्धतीची कंप्लेंट नव्हती. मागच्या एक महिन्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे कंप्लेंट चाललेले आहेत. त्या अनुषंगाने त्यांना आपण ऑलरेडी नोटीस बजावलेली आहे आणि मागचे 3-4 दिवसात आमची टीम्सनी पण तिथे व्हिजिट केली आणि आता आम्ही पाटली सफाई आमच्यामार्फत सुरू केली आहे. उद्यापासनं आपल्या टीममार्फत पूर्णपणे तिकडे आपण काम सुरू करतो आणि आजपासनं त्यांना कॉन्ट्रॅक्ट रद्दच्या नोटीस देतो आहे. यापुढे आपल्या टीममार्फत आपण तिकडे साफसफाई आणि सर्व गोष्टी करू आणि पुढील काही दिवसात तिकडची निविदा काढून तिकडे वेगळ्याने एक टेंडर नेमू, टेंडरने एक कॉन्ट्रॅक्टर नेमू आणि तिकडचं काम त्यांच्यामार्फत करू.